कळलं की बोगस मतदार नोंदणी करून बोगस कार्ड या ठिकाणी काढली गेलेली आहेत. कारण हे हे निहार राहुल आनंद हे जे कार्ड ज्या इमारतीवर आहे, काय नाव, यांना आम्ही असं विचारलं की तुम्ही यांच्याकडनं ती रूम घेतलेली आहे का, तर त्यांनी सांगितलं नाही. ही बिल्डिंग तयार झाली तेव्हापासून ते परत आहे, त्यामुळे ही बोगस कार्ड या ठिकाणी काढली गेली. एक साधा जर आपल्याला मोबाईल जर घ्यायचा म्हटलं तर मोबाईलवरती आपण त्या ठिकाणी थंब घेतो, फोटो घेतो, त्यानंतर आपला मोबाईल नंबर इश्यू होतो. चला करू नका, काही सुद्धा या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे.
Yes, okay sir.
Ganesh विसर्जन घाटावरती जसं की आमचे स्थानिक ब्लॉक अध्यक्ष आहेत, आमचे युवा नेते आहेत निलेश पाटील, यांना कळल्यानंतर निलेश पाटील त्या ठिकाणी गेले आणि बरीचशी कार्डं त्यांना बेवारस परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पडून असलेली दिसली. मग हे सगळं करत असताना वसीम सय्यद त्यांच्याबरोबर होते, मोतीराम शेठ त्यांच्याबरोबर होते आणि त्यानंतर ती जी कार्डं भेटली ती कार्डं घेऊन, ही कार्डं ज्या विधानसभा मतदारसंघातली होती त्याच्यामध्ये अनुक्रमे 15 सालची होती, काही 16 सालची होती, काही 17 सालची होती, अशी वेगवेगळी कार्डं होती. आमचे त्या ठिकाणचे स्थानिक ब्लॉकचे कार्याध्यक्ष नुर्शीद शेख यांच्याबरोबर जाऊन त्या काही ठिकाणच्या कार्डांचं आम्ही त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलं. व्हेरिफिकेशन केलं असता एक धक्कादायक बाब आमच्या अशी समोर आली की त्या ज्या व्यक्ती आहेत त्यांनी सांगितलं की ह्या कार्डावरती नाव असलेली व्यक्ती, हा पत्ता बरोबर आहे, पण कुठल्याही प्रकारची व्यक्ती या ठिकाणी राहत नाही. ही इमारत जेव्हापासून तयार झाली, आम्ही जन्मापासून या ठिकाणी आम्ही राहतो, त्यामुळे कुठेतरी बोगस मतदार नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि ती निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही आज जे मतदार नोंदणी अधिकारी आहेत की ज्यांच्या माध्यमातून ही नोंदणी करण्यात आलेली आहे, हे त्यांना निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.